आज सोमवार तीस जून दोन हजार पंचवीस जायकवाडी धरणाचे सकाळचे अपडेट आलेले आहेत. ते अपडेट आता आपण पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. मागील आठवड्यात नाशिक जिल्ह्यात झालेल्या पावसाचा फायदा जायकवाडी धरणाला झाला आहे. मागील आठवड्यात नाशिक जिल्ह्यात झालेल्या पावसाचा फायदा जायकवाडी धरणाला झाला आहे. आठवड्याभरात जायकवाडी धरणामध्ये तब्बल साडेसहा टी एम सी पाणी जमा झालं आहे. ही अत्यंत दिलासादायक बाब आहे. आज सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात येणारी जी आवक होती ती मंदावली आहे. जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा अठ्ठावन्न पूर्णांक सत्तावन्न टी एम सी इतका झाला आहे, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा बत्तीस पूर्णांक तीस टी एम सी इतका आहे. सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण बेचाळीस पूर्णांक पंधरा टक्के भरलेलं आहे. मागील वर्षी याच दिवशी धरण चार पूर्णांक चौपन्न टक्के भरलेलं होतं.